विमुक्त जाती अ मधील अवैध घुसखोरी थांबवा, अन्यथा सरकारला याचे परिणाम भोगावे लागेल: गोरसेना. गोरसेना व सकल विमुक्त जाती यांच्या वतीने 8 डिसेंबर 2023ला प्राध्यापक संदेशभाऊ चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष गोरसेना यांच्या नेतृत्वात नागपूर येथे हिवाळी अधिवेशन दरम्यान विमुक्त जातीयमधील होत असलेली अवैध घुसखोरी रोखण्यासाठी जनआक्रोश महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यात संपूर्ण महाराष्ट्रभरून हजारोच्या संख्येने समाजबांधव सहभागी झाले असताना गोरसेनेच्या वतीने निवेदन देण्यासाठी मोर्चा संपल्यावर 3:30 वाजेची वेळ दिली होती. परंतु 3:30 वाजता निवेदनकर्ते निवेदन देण्यासाठी गेले असता अतुल सावे बहुजन कल्याण मंत्री विधिमंडळात हजर असतानाही निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ दिला नाही व इतर कोणत्याही मंत्र्यांनी सुद्धा वेळ दिला नाही. करिता ही बाब संपूर्ण महाराष्ट्रातील 5 कोटी विमुक्त जातीय प्रवर्गातील लोकांना हेतुपूर्वक दखल घेत नसल्यामुळे निदर्शनात आली. या घटनेचे निषेध म्हणून गोरसेना व सकल विमुक्त जातीच्या वतीने शिंदे, फडणवीस, अजित पवार व अतुल सावे यांच्या प्रतिमेला जोडे मारो व प्रतिमा दहन आंदोलन कार्यकर्त्यांच्या उपस्थित दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी पुसद येथील तहसील कार्यालयासमोर करण्यात आले. मंत्र्याच्या या कृतीमुळे महाराष्ट्रातील 5 कोटी विमुक्त प्रवर्गातील लोकांच्या भावनेचा संवेदनहीन सरकारने भाविक छळ केला आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये तब्बल 62 विधानसभा मतदारसंघात विमुक्त जातीय प्रवर्गातील लोकांच्या मतांमुळे आमदार निवडून येतात. परंतु हे आमदार आम्हा मतदारांसाठी कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. म्हणून येत्या 2024 मध्ये या सगळ्या आमदारांना घरचा रस्ता दाखवू, असे आंदोलनकर्त्यांनी विचार व्यक्त केले आहे.